उपवास म्हटलं की नेहमीचा फराळ, साबुदाणा खिचडी, थालीपीठ किंवा sabudana vada असं तेलकट काही खायचं नसेल तर चला आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे क्रिस्पी कुरकुरीत असा उपवासाचा डोसा आणि त्याबरोबर बटाट्याची चटणी. उपवासालाही आपण असा क्रिस्पी डोसा खाऊ शकतो यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. रेसिपी अतिशय सोपी सुटसुटीत आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री एक कप वरई आणि एक कप साबुदाणा स्वच्छ धुवून भिजायला घालायचा. साबुदाणा आणि वरईचं प्रमाण सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं, म्हणजे एक कपासाठी एक कप घेतलं तर तुमचा डोसा क्रिस्पी कुरकुरीत असा होतो आणि तो अजिबातही तुटत नाही. जर तुम्हाला डोसा अगदी सॉफ्ट हवा असेल तर साबुदाण्याचं प्रमाण थोडं वाढवू शकता. साबुदाण्यामुळे डोस्याला मऊसूतपणा यायला मदत होते. चला आता हे दोन्ही गोष्टी स्वच्छ धुवून आणि वरई चांगलं बुडेल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर भिजायला बाजूला ठेवायचं. चला रात्रभर छान ह्या दोन्ही गोष्टी भिजल्या गेल्यात. दुसऱ्या दिवशी जर उपवास असेल तर आदल्या दिवशी ह्या गोष्टी भिजायला घाला, म्हणजे रात्रभरात छान भिजल्या जातात. जर वेळ नसेल तर चार तास भिजवल्या तरी चालेल. चला साबुदाणा आणि वरई छानपैकी भिजली गेली. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि वरई हाताने अशा पद्धतीने निथळून काढायची. सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचंय, त्यामुळे सुरुवातीला पाणी घालायचं नाहीये. दोन मिनिटं हे सगळं मिश्रण वाटलं गेलं की त्यानंतर यामध्ये एक अर्धा ते पाऊण कप पाणी घालून नंतर परत एकदा वाटून घ्यायचं. कारण याची आपल्याला अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण तांदळाच्या घावणी किंवा डोसे करत असतो त्या पद्धतीने पीठ आपल्याला अगदी मऊसूद असं हवंय. चला तर यामध्ये अर्धा कप पाणी घालून आणि बारीक असं हे मी सगळं दळून घेते. चला अतिशय स्मूथ असं हे पीठ आपलं वाटलं गेले, काढून घेऊयात. तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी देखील दाखवते. अतिशय सुंदर असं हे वाटलं जातं. तुम्हाला डोसा खाताना वाटणारच नाही की तुम्ही हा उपवासाचा डोसा खाताय, एवढा क्रिस्पी कुरकुरीत असा तयार होतो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साबुदाणा वरई छान भिजलं गेलं पाहिजे आणि ते छान बारीक वाटलं गेलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी ह्या डोस्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे पीठ तयार झाले. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं मिक्स करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी घालून मिक्सरच्या भांड्याला जे काही पीठ लागलं होतं ते काढून घेतले. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीमध्ये भिजवून घेतले. आता मीठ घालायचं आणि परत एकदा मिक्स करून हे बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. परंतु डोसा काढताना ज्या वेळेला आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करतो त्यावेळेला पाणी थोडंसं ॲड करणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं घालून त्याचे छान असं वाटण करून घेतले. या वाटणामुळे आपल्या बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आपण नेहमीचा डोसा खाताना बटाट्याची चटणी करतो, त्याबरोबर खोबऱ्याची चटणी करतो. डोस्याला सुद्धा आपण अशीच बटाट्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी सर्व करणार आहोत. त्यासाठी ही उपवासाची बटाट्याची चटणी आहे. त्यासाठी तेलावरती छान अशी हिरव्या मिरची आणि आल्याची फोडणी घालायची. तेल किंवा तूप तुम्ही जे खात असाल ते घाला. त्यावरती हिरव्या मिरचीची खमंग अशी फोडणी घाला.
त्यानंतर हा उकडलेला बटाटा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. उपवासाला देखील असे छान पदार्थ खायला मिळाले तर किती छान ना. श्रावणी बऱ्याच जणांची श्रावणी असते, त्यावेळेला तर तुम्ही दररोज उपवासाला काय करणार हा प्रश्नच असतो. परंतु तुम्ही जर असे वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर तुम्हाला वाटणारच नाही की तुमचा उपवास चालू आहे. फक्त श्रावणीला वरई चालत नाही, वरईऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ वापरू शकता, त्याचबरोबर राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता. तर आदल्या दिवशी साबुदाणा भिजवून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये वाटत असताना साबुदाण्याबरोबर शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ तुम्ही वापरू शकता. चला तर बटाटा छान परतला गेला की त्यामध्ये थोडंसं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलाय आणि परत एकदा बटाटा छान परतवून मिक्स करून बाजूला ठेवून दिलाय. आता घेऊयात आपले डोसे करायला. तवा छान गरम करून घ्यायचा, तेल लावून घेतलंय. आता पीठ थोडंसं मी ॲडजस्ट करून घेतले, त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलंय. ज्या पद्धतीने आपण घावण सोडतो कडेला आणि मध्ये त्याप्रमाणे सोडून घ्यायचंय. नंतर तेल सोडून दोन मिनिटं छान शिजवून घ्यायचंय. जोपर्यंत तो छान शिजला जात नाही तोपर्यंत त्याला उलटण्याने उलथायचा नाहीये किंवा हलवायचा अजिबातही नाहीये. ज्यावेळेला हा डोसा छान सगळ्या बाजूनी पचला जातो त्यावेळेला आपोआप त्याच्या कडा सुटायला सुरुवात होते. शक्यतो नॉनस्टिकचा तवा वापरा म्हणजे सहजपणे हे निघलं जाईल. तुम्ही बघू शकता किती सहजपणे हा डोसा पलटी झालाय. आता अजूनही तो थोडासा सॉफ्ट आहे, त्यामुळे मी दोन्ही बाजूनी त्याला भाजून घेते. जर तुम्हाला सॉफ्ट हवा असेल तर एका बाजूने भाजून तुम्ही लगेच काढू शकता, परंतु क्रिस्पी कुरकुरीत हवा असेल तर मात्र मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी लो गॅसवरती मी याला छान भाजून घेते. छान कलरही येतोय. पहिला डोसा आहे तो थोडासा कलरला कमी आलाय, आता दुसरा डोसा मात्र कलरला परफेक्ट असा येतो, कारण तवा तापलेला नसतो त्यामुळे पहिला डोसा करताना टेम्परेचर थोडंसं कमी राहतं. दुसऱ्या डोस्याला तुम्ही बघू शकता जाळीही जास्त फुटली आहे आणि अतिशय सुंदर असा हा डोसा तयार होणार. सगळ्या बाजूनी छान हे डोस्याचं बॅटर मी पसरवून घेतले. छान वाफ येऊ द्यायची. आपोआप डोसा शिजला जातो त्यावेळेला वरचं पीठ छान शिजलेलं असतं. तुम्ही बघू शकता वरती अजिबातही पांढरसपणा राहत नाही. आता अतिशय कमी गॅसवरती मीडियम टू लो गॅसवरती हा डोसा मी छान भाजून घेतलाय. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी कुरकुरीत असं झालाय, अगदी जाळीदार आणि हातामध्ये घेतल्याबरोबर त्याचा कुरकुरीतपणाही जाणवेल इतका सुंदर झालाय. अशाच पद्धतीने मी बाकीचे डोसेही छान करून घेतले. एक कप साबुदाणा आणि एक कप वरई यामध्ये आठ ते नऊ डोसे आरामात होतात, त्यामुळे दोन जण यामध्ये आरामात भागू शकतात. उपवासाला जर दोन जणांसाठी जर तुम्ही हे डोसे बनवणार असाल तर ही क्वांटिटी परफेक्ट अशी आहे. चला सर्विंग करून घेऊयात. क्रिस्पी कुरकुरीत असे उपवासाचे डोसे, खमंग अशी ही आपली बटाट्याची चटणी, त्याबरोबर नेहमीची आपली फेवरेट शेंगदाणा चटणी सर्व करून घेतली आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील तुमच्या या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करून तोंडाला अगदी चव देऊन जाते. चला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा.
पुन्हा एकदा.
अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपींसोबत या चविष्ट रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. त्याचबरोबर खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. धन्यवाद.